जा तिकडं, जा. हां, जा आजीकडं, आजीकडं घेऊन जा. जा तिकडं आजीकडं घेऊन. हे बॅटरी आण ग, पळ काळी.
काय बरी हाय.
काय आणलं मला?
आण आण काळी बॅटरी, पळ.
ओय ओय ओय, आण इकडे, इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडं आण.
बरी हाय काळी.
तू चुप पळ, ऐक फक्त.
काय करतो?
प्रिया, इकडं आण, इकडं आण मला. महागारी करकताय, कसा करकताय इकडे हे पडतात पुढे.
चला, कोण एक जण आलं तर त्यांनी कमेंट करा पटपट.
चला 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 लवकर, चला लवकर. ना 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 ना, मला द्या, मला द्या, मला द्या, मला द्या, मला द्या. बाबा, मला दे बाबा, मला दे, मला दे, मला दे, मला दे.
आता लय दिवसातून आपण लाईव्ह चालू केलाय बरं का आज.
इकडे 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 इकडे, चला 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 चला, इकडे इकडे.
आणि ते का केला माहिती का? आपला चॅनल म्हणून झाला म्हणून सर्व यूट्यूब फॅमिलींचं धन्यवाद करायला, thank you म्हणायला मी आज लाईव्ह घेतलाय बरं का. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार.
खातच नाही, लागलं लागलं माय, लागलं
म्हणलं सांगा आता यूट्यूब फॅमिलीला माझा चॅनल मोनो झाला, फुल मोनो झाला बरं का आपला चॅनल.
लागलं. बाजार बाजार.
सर्वांनी असा सपोर्ट करा इथून पुढं सुद्धा. कोठे होता एवढ्या दिवस? अहो दादा, आपला चॅनल मोनो झाला, मग इतकी गरज नाही रोज रोज लाईव्ह घ्यायची. आठ दिवसातून म्हणलं एकदा अगर दोनदा घ्यायची, आठवड्यातून दोन दिवस. म्हणून आज चालू केली बघा. म्हणलं आता आठ दिवस झाले लाईव्ह घेतलेलं नाही. यूट्यूब फॅमिलीला सांगाव की आपला चॅनल मोनो झाला, मग जास्त गरज लागत नाही ना आपल्याला ती ला लाईव्हची. जास्त व्हिडिओच चालले म्हणजे चलवावे चलवायचे असतात. पण तुमच्या तुमच्यासाठी बोलण्यासाठी, तुम्हाला पुन्हा तुमचे आभार मानण्यासाठी तुम्ही सर्वांनी मला भरपूर सपोर्ट केला बरं का, म्हणूनच आपलं चॅनल मोनो झाला.
पाण्यात झोपला माझा सखा.
तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद बरं का.
पोटाचा पोटा.
इथून पुढं पण असा सपोर्ट करा, माझे व्हिडिओ बघा.
जू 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 जू
आणि मी बनवायले आज शिजवून कोंडुळी चुलीवर.
पाण्यात झोक असं बसा, असं बसा, असं बसा.
नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र. तुम्हाला पण जय महाराष्ट्र. काय बनवता आज भाजी? भाजी नाही बनवायलेले, कोंडुळी बनवायले. कोंडुळी
त्याला कुंडळे दाखव की.
कोंडुळी बनवायले.
त्याला कुंडळे दाखव की. मम्मा मम्मा
दिसत्यात त्यांना ग, दिसत्यात.
नाही दिसत.
चला पटपट सर्वांनी कमेंट करा. बघा शिशीवर भरपूर जण आले बर का. पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा.
लय मोठं बनवायलीस का? हा हं.
नाही ग,
काय करायलीस मग?
कमेंट करा सर्वजण.
शिजले का? हा
शिजायले तर दम शिजत्यात लगेच, कसे शिजते ना.
इतका वेळ लागतंय का?
हा
अजून इतके बनवायचे का तुला?
बघा शिशीवर भरपूर जण आले. दोन लाईक फक्त दोनच आहेत. पन्नास जण शिशीवर आहेत. फक्त एक दहा मिनिटात आपला लाईव्ह घ्यायचा बरं का, लय उशीर नाही घ्यायचा. आजचा लाईव्ह फक्त तुमचे आभार मानण्यासाठी मी घेतलेला आहे.
इतकं टाकतेस का? शिजलं नाहीत का? हं? लय भूक लागली. आला बघ पोरगा.
चला पटपट सर्वांनी कमेंट करा. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे स्वागत आहे सर्वांचं स्वागत आहे. ताई तुम्ही काम
तुला इकडे मला आण, मला आण तुझ्या, मला आण, मला आण, मला आण तुझ्या, मला मला हो का तो कुजेडा, तो कुजेडा, तो कसा दोन तास तीन तास झालाय ढकलता येते अलीकड.
पडशील रे. हा ताई तुम्ही शिंगोळी बनवता आहात का? हा हा, तुमच्याकडे शिंगोळी म्हणतात. इकडे कशाला आला रे अजून? हा
तो बाटली घ्यायची बघ मम्मी.
सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईक करा. हे माग सर, माग सर, सर लवकर माग.
इकडे येतो, इकडे.
बस इथं. बस मांडीवर.
पोळण त्याला घेऊन बसलीस पण.
बस
आम्ही लातूर भागातून आहोत. बर बर आहेत बर बर.
बस.
काय हॅलो जी, कैसे हो?
नाचू नको दिसते.
भाजी काय केली? भाजी नाही बनवली.
हो का असं
हॅलो, नमस्कार नमस्कार.
मांडीवर.
काठी आणून ते दातात झटका द्यायला पुन्हा.
हसायला लागले बाबा, का हसायला लागले ताई?
थांब.
तुमच्याकडे काय म्हणतात? आमच्याकडे त्याला शिजवून कोंडुळी म्हणतात. म्हणून मी जास्त म्हणले नव्हते, म्हणलं कोणाकडे काय म्हणतात, कोणाकडे काय म्हणतात. आमच्या भाषेत कोंडुळी शिजवून.
बस.
हा रे, चल हो तिकडं.
लय इकडे टुंकून बसायचंय बस.
जेवायला येऊ का? या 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 सर्वजण जेवायला या.
हम्म, थांब. हम्म. धर की त्यान. धर गं पुढे.
आज युट्यूब फॅमिलीला कोंडोळी बनवल्यात.
मग त्याला ते घ्यायचंय, हलवायचंय.
पार्टी पार्टी आपला चॅनल म्हणून झालाय. पिलिया सर माग.
असं कसं दिसलं?
आमचा पिल्या लागलाय मोबाईल उचलून घेऊन पळायला. पिल्या तू माग हो, माग हो लवकर, सर माग. हो हो हो, हाय हाय.
चल लवकर, चल इकडे.
हिथंच आहे.
इकडे हलकटा करूनच गळून गेले.
आमची चिमणाबाई काय करते? आहे आहे दादा, बसली जवळ ती माझ्या. मगापासून झालं व लांब बस म्हणते पोळण, तर बसली हिथंच माझ्यापाशीच.
पॅन धर. त्या पिलाचं काम झालं त्याचं.
हम्म, असू दे, करून बंद बंद करून ठेव, ती लावून देत नाही.
हो आणि आणि पिल्याला इकडे उचलून धरून.
हम्म. अगं खाली आलाय.
जरा दिल्याकडे बघावर.
पिल्या चल लवकर.
हं,
ए पिल्या, पिल्या हक मी चालले.
पिल्याकडे बघावं.
बाय बाय.
पिल्याकड होय. हाय हाय, लक्ष आहे पिल्याकडे. एक स्पेशल माणूस आहे आमचं पिल्याकड.
चला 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 लवकर.
जा लवकर पिल्यावरी पळ, जा आजी कर जा.
हा, चला चला चला. आला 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 वाघ आला, वाघ आला, वाघ आला, वाघ आला. ओल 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 बघू दे काय मला दे, मला दे. बघू दे काय, बघू दे मला, दे दे मला,
म्हणून आज मस्तपैकी घरची कोथिंबीर, गावरान कोथिंबीर आणून कोंडोळी बनवली आणि म्हणलं युट्यूब फॅमिलीला बोलवावं.
मला दे, मला दे काय. तिकडा तिकडा तिकडा.
आपला चॅनल म्हणून झालाय, पार्टी द्यावी पार्टी.
मम्मा ए मम्मा मम्मा
ताई गाव कोणतं?
मम्मा ए मम्मा, त्या आत्याला सांग.
धाराशिव. धाराशिव. त्या त्या नाही इथे इथं माझ्या चॅनलवर.
का?
माग सर, तसं करू नको.
आता नाही.
रागिनी ताई म्हणलं.
आले बाबा माळी दादांना तर वासच येतो काय की बघा. माळी दादा वास येतो काय की बघा तुम्हाला. या या. नमस्कार ताई. नमस्कार माळी दादा, नमस्कार.
मग त्या माझ्या दादाला सांग की मी खाली गेलता मोठ्या आंब्याच्या तुकड्यात.
हा ऐकले त्यांनी आता तो म्हणलेला. आ कधी आहे मग पार्टी? हे काय बनवायचं चालू, तुम्हीच या.
खाली.
हो का शिजू घातलंय, तर खायला यायचं काम करा तुम्ही. तुम्ही आले तर पाहिजे की माळी दादा, आल्याशिवाय कशी पार्टी?
मम्मा हो का ह्या पिठा बरोबर बनवायला चालू आहे. हो का असल्या मग हो को को को
सर माग आठ दिवस झाले माळी दादा लाईव्ह घेतला नाही म्हणलं. आता आपला चॅनल म्हणून झालाय.
हो का असलं बघू शकते.
सगळ्या युट्यूब फॅमिलींचे धन्यवाद म्हणाव, त्यांचे आभार मानाव.
खायचंय मम्मा, खायचंय ग मला, खायचंय ती.
त्यांच्यामुळं तर त्यांच्यामुळं तर आपला चॅनल मोनो झाला बघा. आपण पण भरपूर मेहनत घेतली, पण सर्वांच्या सपोर्टमुळं सुद्धा हे शक्य झालं बघा.
हो का हो का ह्यांना बनवायचं मला दिसायला. हो का हो का माझ्या दादा
बरं बरं दीदी, कोणत्या शेतात गेली होती? इथं ते कोंबड्यांपाशी शेडपाशी गेली होती, खालच्या शेडपाशी. आंब्याची बाग लावली त्या आंब्याच्या बागामध्ये. कोठून काय कोठे म्हणू यायचे? हाय ताईच्या.
कोणत्या हाताचे म्हणतात ग?
छान छान सर्वांनी कमेंट करा. माग सर, तसंही करू नको सर, माग तू.
मला दे किती
हं
दे.
काय बनवताय? मी कोंडोळी बनवते.
पोरगं तुझ्या मागून उतरलाय बघ.
कशाला उतरा उतरी यांगा इंगी करतो रे होय हा नुसतं. उठ उठू बाजूला, इकडं इकडं हो दमी चिव. तू बसलीस म्हणून ती इथं आलाय बघ. तू वरी बस की जाऊन थोडं.
मला ती काढून दे. बघा असलं पिठावर हो का
बाळ आले बघा मागून. हा आले माझे दादा. ती तसंच करते बघा. तिनं चिव ना इथं बसली ना म्हणून ती पण इथंच आले माझ्यापाशी. तर बंदच करायची आपल्याला, फक्त दहा मिनिटं घ्यायची होती. दहा मिनिटं झाली आता बघा, बंद करून टाकणार आहे लगेच.
बंद करून सगळे शेषवरची गेली की बंद कर.
निम्मा.
तू तू बाळाला घेऊन जा तिकडे. बघ माई दादा म्हणते बाळाला घेऊन तिकडे जा.
कुठं?
वरी
आणि मध्ये काय करायचं?
वरी बस म्हणतात आजीपाशी जाऊन.
मग नाही दादा ढगातला
येडायस का?
काय म्हणते?
अं, अभिनंदन चॅनल मोनोटाईज झाल्याबद्दल धन्यवाद सविताताई.
घेतलाय.
अयो मला अगं रडू नको, चला दीदी दी त्याच्याकडे. हा, धर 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 धर. हा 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 धर. जा आजी का तिकडे वरी, आजीला दे खायला, जा जा. हा व, माझी दादा तिला काय वाटलं दुसरंच कोणतर हाय काय की, म्हणून तिनं तशी म्हणली. तिला समजलंच नाही माई दादा म्हणजे कोण आहेत म्हणून, नाहीतर तिला कशाला म्हणते तशी. तिला चुकून म्हणली व, तिला मी कावली ना मग गप बसली. तिला माहितीच नाही म्हणजे माई दादा नेमकं अं, कोण आहेत आणि काय म्हणून. तिला वाटलं ती अं, तिला रागानच म्हणल्यात काय की, म्हणून तिनं म्हणली दगात वाट पाठवा. मनाव धर नका माई दादा बर का.
लय चिवला बी टाळायला लागलंय काय.
बघा तर की बोलत बोलत तिला वाटलं ती माई दादा रागानं म्हणल्यात काय की, म्हणून तिनं बी लगेच म्हणली त्यांना हे करा. ती मी सारखं म्हणलेलं लाईव्हला ती तिनं ध्यानात ठेवलं हो माई दादा. तेरा नंबर लाईक डन गणपत दादा, धन्यवाद धन्यवाद गणपत दादा.
यो ये इकडं, इतकं मिठी करून बसायचं नाही, या इकडं या.
का?
तिला उठ म्हणते इथून तर ती उठती का? तशीच बसली इथं.
कुठं पिती?
तसं मोठ्या माणसाला तसं बोलायचं नसतं, नावं ठेवत असते तर.
कुणा बोल कुणा बोलायचं मग? सांग सांग की.
कुणाला बोलायचं नसतं, कुणाला म्हणजे काय सांगायचं का चालत करायची नाही.
अनिता ताई, सविता ताई नमस्कार. माळी बंधू वंधू बंधू मा नमस्कार. माळी दादा गणपत दादा नमस्कार म्हणतात.
दे भाजी.
आमच्याकडे पुळे म्हणतात ताई. हो का? बर बर. धर्मवीर दादा काय म्हणतात? नमस्कार ताई साहेब आणि दाजी, खूप अभिनंदन चॅनल मोनोटाईज झाल्याबद्दल. सर्वां सर्वांनी आशीर्वाद हा आशीर्वादाने प्रगती, सर्वांच्या आशीर्वादाने प्रगती हो. हा बरोबर दादा. बघा सगळ्याच्या आशीर्वादाने असाच आपला मोहर सुद्धा चॅनल चलावा बघा. आपले व्हिडिओ सुद्धा छान छान चालले पाहिजेत. का तर आपल्याला घर बांधायचंय बघा. मेन गोष्ट तर घर. पावसाळ्यात इतकी फजिती होती ना, पत्र्याचं घर, वारं वावदन, त्यामुळं घर बांधायचं आपल्याला बघा. त्यासाठी पटपट आपले व्हिडिओ चालणं गरजेचं आहे बघा. म्हणजे आपले पैसे साठतात पटपट घर बांधण्यासाठी. घर तो घरकुल तर काय आपल्याला भेटत नाही बघा. तर चला मी पण येतो लाईव्ह. बर बर, या या. मी पण आता बंदच करणार आहे बघा.
धर की. हा.
मी पण आहे का नाही बंद करून टाकणार आहे आता.
केला मुलगा तिकडं. कशाला एवढा गोळा घेऊन काय माहिती इकडे.
काय चाललंय? बरं आहे, बरं आहे. तुमच्या आशीर्वादानं सर्वांच्या बरं आहे. आणि इकडे आणि जावा तिकडे आजी का आता. माग सर, माग सर, तिकडे येऊ नको हा. माग सर, पोळत असतंय बघ.
यायला बघ पोरगा प्यायला.
तू एका दिवशी बघून येऊ पडल्याशिवाय राहतोस वय. इथून लय तुला वाट गवली उतरायला. चल सर माग, माग सर.
त्याच्यासारखं पटकन बांधतो की.
कशा आहात? बरी आहे, बरी आहे. आम्ही शेंगुळे म्हणतो याला. बर बर. अं, कुठून ताई? मी धाराशिवरून आहे, धाराशिवरून. तर चला सर्वांना बाय आता.
सोड, सोड.
उ आता उ आपण दोन दिवसानं लाईव्ह घेऊ अजून.
इथून आणि इकडं, हट.